माशाची भाजी कुत्र्याने खाल्ल्याने रागाच्या भरात मुलाने वयोवृद्ध आईचा खून केल्याची धक्कादायक घटना शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे घडली आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच थाळनेर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवीत अवघ्या 4 तासातच खुनी मुलाला जेरबंद करत खुनाचा गुन्हा उघड केला आहे. घडलेल्या घटनेमुळे थाळनेरमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. थाळनेरच्या ताजपुरी शिवारात देवीदास बिलेसिंग चौधरी यांच्या शेतातील म्हशीच्या गोट्यात शनिवारी रात्रीच्या सुमारास टापीबाई रेबला पावरा, वय 67 वर्ष, राहणार खैरकुटी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या वयोवृद्ध महिलेने रात्री जेवणासाठी माशाची भाजी बनवली होती. मात्र बनवलेली माशाची भाजी कुत्र्याने खाल्ल्याने वयोवृद्ध महिलेचा मुलगा व आरोपी अवलेस रेबला पावरा याने आईशी भांडण करत रागाच्या भरात आईच्या डोक्यात लाकडी दांडकं टाकत जीवे ठार मारले अन घटनास्थळावरून पसार झाला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा करत अवघ्या 4 तासातच आरोपीला बेड्या ठोकत थाळनेर पोलिसांनी खुनाचा गुन्हा उघड केला आहे.
दिनांक 25/5/25 रोजी आम्हाला सकाळी 5:30 वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विजयसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदार असता त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्याची विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा अवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक 24/5/25 रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा अवलेश पावरा याने माझी आजी टिबाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच 4 टीम तयार केला. 4 ते 5 किलोमीटर भागात पुन्हा आम्ही पाहिजे शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 75/25, BNS कलम 103(1) प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Samadhan Bhatewal, police head constable Sanjay Dhangar, Bhushan Ramole, police constable Umakant Wagh, Kiran Sonawane, Yogesh Pardi, Ramkrishna Borse, Ranjit Deshmukh, Mukesh Pawar, Dilip More, Akash Salunke, home guard Manoj Koli, Raju Pawara आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी राजकुमार जैनसह मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, शिरपूर.